महिला कुठेच कमी नसतात त्यांचा आत्मविश्वास जागा झाला पाहिजे आपण किती कमवतो यापेक्षा जिद्द ठेवून स्वबळावर उभं राहण्याचा प्रयत्न करतो हे फार महत्वाचं आहे चिकाटीने कष्ट करीत राहिला तर यश नक्कीच मिळतं तसेच आपल्या वस्तूंचं मार्केट सुद्धा मिळवता आलं पाहिजे आत्मनिर्भरपणा येण्यासाठी महिलांनी प्रशिक्षण घेतलं पाहिजे असं प्रतिपादन महिला आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस डॉक्टर ज्योती आधाटे यांनी केला स्वातंत्र्य दिनानिमित्त स्किल इंडिया अंतर्गत अष्टभुजा प्रतिष्ठान या संस्थेमार्फत चालवण्यात आलेल्या महिलांना मोफत प्रशिक्षणाचा समारोप व बक्षीस वितरण कार्यक्रम पार पडला पुढे म्हणाल्या संस्था महिलांसाठी जे कार्यक्रम राबवती आहे त्याचं कौतुक का आहे अशी प्रशिक्षण शिबिरं प्रत्येक भागात झाली पाहिजेत जेणेकरून महिला स्वबळावर उभ्या राहतील यासाठी काही मदत लागेल ती करायला आम्ही तत्पर आहोत अशी ग्वाही दिली सामाजिक कार्यकर्त्या कल्पना शेळके तसेच अष्टभुजा प्रतिष्ठानच्या समन्वयक आयशा मुलानी प्रशिक्षक नीलम डाके निरंजन परमाणी प्रमोद जाधव मीना जांबोटी सुनंदा राठोड प्रभावती आदटे आणि जे कार्यकर्ते प्रियंका तुपलोंडे उपस्थित होत्या दाटे डॉक्टरेट पदवी ज्योतिदा आयुष्यात किती बोलवा आणि काय कौतुक वाटलं कारण माझ्या भागात माझ्या भागातील येण्याच्या महिलांसाठी काहीतरी चांगलं उभं करण्याचा प्रयत्न त्यांनी स्वयंप्रेमी स्वतःच्या पायावर उभं राहणं स्वलंबी व्हावं यासाठी त्या झडपण करत आहेत आणि महिला पण काय मध्ये इतक्या अडकलेली आहेत आणि दिवसा झोपा काढायच्या त्यांना कुठं वावच नव्हता आणि मी सातत्याने असते की बाईनं स्वावलंबी होणं महत्वाचं आहे नवरा किती पण पैसा मिळवत असो नवरा किती पण लाड करत असो पण स्वतःचा जो पैसा कमायचा आहे त्यामध्ये जी पॉवर आहे जी ताकद आहे कशातच नाहीये कारण बघा आपण लहानपणापासून बायकांना कुणाच्या तरी अंड दाबलं गेले आहे म्हणजे ते वडील असे आज अशा पद्धतीने झाले की आम्ही घर चालवायला मदत करू शकतो आम्ही तुम्हाला सपोर्ट करू शकतो देऊ शकतो कारण बऱ्यापैकी आपल्या बायकांची अशी अवस्था आहे मी बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमाला गेले की सांगत असते आप की बायकांची अवस्था कशी आहे कडीपत्त्यासारखी बरोबर आहे कडीपत्ता जो मग ते नवऱ्यानं वायको म्हणून असू दे आणि आई आईबाबांना ती आपली पोरगी घेऊन असू दे किंवा पोरांना आया म्हणून जोपर्यंत आपला उपयोग होतो उपयोग होतो तोपर्यंत सारखं फेकून देता हे पहिला या डोक्यात ठेवा आणि हे या जी कौशल्य स्किल जे तुम्हाला शिकवले हे ते सार्थक त्यामुळं होणार आहे आपला कडीपत्ता ना द्यायचं नाही आपण स्वावलंबी व्हायचंय स्वतःच्या पायात उभं राहायचंय पूर्वी पण आम्ही रायतरीचे लाडू वगैरे उद्योग प्रशिक्षण देत होतो पण बायकांच काय आहे मला घरात बसून काय असेल की सांगा मार्केटिंग मध्ये प्रचंड ताकद आहे लक्ष ठेवा मार्केटिंग पण करायला शिका आपली वस्तू दाखवायला शिकायला मार्केट मध्ये हे मी करते हे बघा तुम्ही मी तुम्हाला सांगते निर्मळ नावाचा जो प्रकार होता जो स्नॅक म्हणून वापरतो ते मी एस बिअर मध्ये सुद्धा दिलेला आहे का तर